पाच जुलैच्या मोर्चाची ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये लगबग. नियोजनासाठी दोन्ही पक्षांच्या नेत्यांना विविध जबाबदाऱ्या वाटून देणार. मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी जोरदार प्रयत्न. हिंदीच्या मुद्द्यावरील मोर्चाला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा पाठिंबा, मात्र पक्षाकडून शरद पवार की प्रतिनिधी सहभागी होणार याची उत्सुकता. राज्यघटनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाहक दत्तात्रय होसबाळे यांची मागणी. तर भाजप संघाला संविधान नाही, मनुस्मृती हवी आहे, राहुल गांधींचा हल्लाबोल. उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता. माजी आमदार कुणाल पाटील भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत. संभाजीनगर येथील संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरचं जमीन प्रकरण, मूळ मालक सालार जंग यांना आर्थिक गुन्हे शाखेची नोटीस, सोमवारी तपासासाठी हजर राहण्याच्या सूचना. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याआधीच विलास शिंदेंची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी, तर नाशिक महानगर प्रमुखपदी मामा राजवाडेंची नियुक्ती. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज माळेगावामध्ये आभार मेळावा. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत घवघवीत यशानंतर जल्लोष. परभणी जिल्ह्यातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांची आज बैठक. बैठकीत ठरणार पुढील आंदोलनाची दिशा. न्यायपालिकेची सक्रियता नेहमी राहील, मात्र ती न्यायपालिकेच्या ॲडव्हेंचरचं साधन आणि न्यायपालिकेचा दहशतवाद बनू नये, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं नागपुरात अत्यंत महत्त्वपूर्ण विधान. मुंबई, ठाणे, पालघर परिसरात आज मुसळधार पावसाचा अंदाज. तळकोकण आणि विदर्भात येलो अलर्ट. विदर्भात कालच्या पावसामुळे प्रचंड नुकसान.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा Police Maza News.